श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पंधरा. भक्तजनांना हुडा जेवण्याची अनुमती. एके दिवशी सर्वज्ञांना दुपारचा पूजावसर झाला. जेवण झाले, विश्रांती झाली, उठले. सर्वज्ञ आसनावर बसलेले होते. तेव्हा भट्टोबास व नाथोबा वाडे गावाला भिक्षेला निघाले. तेव्हा रस्त्याने चण्याची कडपे पाहिली. नाथोबांना नाथोबा म्हणाले, नागदेवा, किती चांगला उड्या जोगता चणा आहे. भट्टोबास म्हणाले, आधी सर्वज्ञांना विचारू मग आणू. भिक्षा करून आले. भिक्षा अन्न पवित्र करण्यासाठी जोड्या दाखविल्या. मग सर्वज्ञांना विनय विनयपूर्वक विचारले, जी जी कसा चांगला उड्या जोगा चणा आहे, तरी थोडासा आणा आणावा का? सर्वज्ञ गप्प होते. सर्वज्ञ गप्प होते. पुन्हा विनंती केली, जी जी कसा चांगला सुंदर उन्या उड्या जोगा चणा आहे, तरी इतकासा आणू आणूजी? सर्वज्ञ म्हणाले, इतकासा आणा, मात्र वरचा घेऊ नका, तळातील घेऊ नका, मधला घ्यावा, अशी सर्वज्ञांनी सूचना दिली. ते म्हणाले, हो जी. मग दंडोते करून निघाले. क कडपाचा वरचा भाग बाजूला करून मधला भाग घ्यायचे असे मोठे मोठे भारे बांधले. भारे बांधले. भट्टोबासांनी नाथोबांच्या डोक्यावर चढवून दिला, माकडाच्या डोक्यावर चढवून दिला आणि आपला आपणच उचलून घेतला. आपणच आपला उचलून घेतला. भट्टोबासांनी नाथोबांच्या डोक्यावर चढवून दिला, माकडाच्या डोक्यावर चढवून दिला आणि आपला आपणच उचलून घेतला. आणून गुंफेसमोर धडकन टाकला. सर्वज्ञ बाहेर आले. सर्वज्ञ म्हणाले, हे काय हो वानर्या, इतका चणा? शेत मालक तुमचा तुमच्या मागोमाग येऊन तुम्हालाच धरून नेतील, त्यावेळी काय करणार? सर्वज्ञ म्हणाले, हा आता आता काय त्यांचे आम्हीच तुम्हाला सांगितले ना, आता पलीकडे मर्ग मर्गजे मर्गजेजवळ जाऊन भाजा. भारे नेऊन टाकले. भट्टोबास म्हणाले, आऊ आऊ विस्तो घेऊन ये पाहू, विस्तो विस्तो घेऊन ये पाहू. नाही रे बा नागना, मी नाही येत. भट्टोबासांनी विस्तव आणला, उडा भाजला. उड्याने लहान कपारी भरल्या. मग सर्वज्ञांना विनंती केली. सर्वज्ञ तेथे गेले. मग गुंफेत हुडा आणला. बाईसाने चांगला हुडा निवडून सर्वज्ञांना दिला. सर्वज्ञांनी थोडा खाऊन प्रसाद केला. मग सर्वज्ञांनी भट्टोबासाकरवी दोन दोन आंजुळी भरून हुडा सर्वांना दिला. भट्टोबासांनी हुडा देत असता औसा औसाला दिला नाही. औसा म्हणाली, नागदेया, मला हुडा दे ना. भट्टोबास म्हणाले, उड्या हुड्या एवढी हुड्याऐवजी धूळ खा, धूळ खा. मगाशी विस्तव आणला नाही, आता धूळ खा. औसा म्हणाली, पाहिले का जी स्वामी जगन्नाथा, हा नागदेव मला हुडा देत नाही. सर्वज्ञ म्हणाले, काय म्हणतो हा? धूळ खा असं म्हणतो जी. सर्वज्ञ म्हणाले, थोडीशीच खा म्हणतो ना म्हणतो काय थोडीशीच खा म्हणतो काय? औसा म्हणाली, तरी काय जी जगन्नाथा, आपण जास्त खायला सांगता. मग सर्वज्ञ म्हणाले, द्या हो वानर्या हुडा. भट्टोबासांनी थोडासा हुडा दिला. औसा म्हणाली, जी जी याने सर्वांना जेवढा हुडा दिला तेवढा मला देत नाही. सर्वज्ञ म्हणाले, द्या हो वानर्या, सर्वांना दिला तितका हुडा द्या नायकाला. मग सर्वांना जितका हुडा दिला तितकाच हुडा औसाला दिला. सर्वज्ञांनी गुन्हा केला, विडा घेतला. मग सर्वज्ञ झोपले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.